असं नको बोलू, जोरात बोल, जोरात. नवीन पक्षी काय आले काय माहित, दोघं बी लागले जात. थेट घाम निघलेलं आहे. तुला जायचं कुठे आहे? कुठं?
ते गेली ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. तर आता आपण चालले शेतावर. आपल्या ब्लॉगमध्ये बनवून राहा आणि काय होतो काय दाखवता येतो ते तुम्हाला सर्व कमी दाखवतो. तर चला न, कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे बेकार आहे बेकार. मोजे पण घालणार होतो, मोजे भेटलं नाही म्हणून तसंच निघल्यावर असं वाटतं तिकडं जाऊन पण शेकोटी करावा. पण बोलेन कोणत्या पेंड्या बिंड्याला आग लागली तर माझा कारा घ्यायचा. पाहू शकता एंट्रीला मोठा पत्र्याचा गेट लावलेला आहे ते. तर आपण चाललो. इथल्या ट्रॅक्टर चालवावं लागतं, लय आदावत होतं इथल्या चालवताना. ट्रॅक्टर मागं पण येतं, पुरवून जातं एक साईडच्या. तर इथला रस्ता आता काय वयानुसार तो पण यावत चालला, माती नक्की घटत चालली तिथली. पूरा सुनसान रास्ता है, इस रास्ते में कोई नहीं चलता कम से कम. तो पण थोड्या दिवसच आहे असं वाटतं, चार पाच वर्ष असेल नंतर इथून गोडाऊन येतील, मग ह्यो पण अख्खा बुक्कावल. नंतरच्या पिढीला बघायला भेटणार नाही. बरं होतं ब्लॉगमध्ये बघा, असा असा रस्ता होता, नंतर बघायला भेटेल नाही भेटेल. गेट बीट बघा असं एकदम व्यवस्थित काम आहे. ते नंतर बघायला भेटणार नाही हो पुराणा रस्ता. नंतर कॉन्क्रीटचा रस्ता येईल इथं का काय होईल कोणाला माहीत. म्हणून नाही झाडावर पाखरांचा चिवचिवाट बघा कवरा भारी आहे ना. आता सूर्यदेव पण वरती येत चालले, मागे दिसत असेल तर पिवळा भरले, तर जरा लवकर येईल तर बरं आहे. बघू आता आपण. कर एकदा आम्ही आलतो बैल घेऊन ना, बैलच सुटलेल, बैल आमच्यावर धावले ना, आम्ही झाडाच्या मागं. तसाच बैल घरी पळाला ना, बैलाच्या मागं आम्ही धावत धावत हे आधावत. मग आता नजारा ते एक नंबर आहे. इकडं आपण कमीत कमी येतो आलो तो बैल घेऊन, आणि ते शेतावर येतात तेच दहा बारा दिवस वर्षातलं, जास्त फेऱ्या होत नाही. पहिले व्हायच्या कामाला जायचो तेव्हा, पण आता फेऱ्या होत नाही. हे छोटे छोटे वॉटरफॉल आता गेलं तर पाणी गेला ना, सगळाच गेला. चला आता आपण वावलीला पोचलेलो. वावलीला चालेल का तिकरात मला माहीत नाही, पण मी पहिले वावलीला चालेल. तो घराचं काम चालू आहे तिथं जायचं आहे. बघू इथं नसला तर परत फिरून जायला लागेल मागं. आपण दाखवला तो रस्ता, त्या रस्त्यानेच आपली शेतात. बारका शेत मस्त, पंधरा वीस मिनिटाचा काम. असालचे बघलेले इथं गवत कावरा होता, आता बघ गवत कसा अख्खा कुरमाडले तो, अख्खा पाण्यात भरलेलं गवत आहे ह्यो. चला मित्रांनो, आजची फॉ झालेला आहे.
तर माणसं तिकडं जात. घरच्या निघताना मला सांगलेलं इकडं यायचं आहे, माणसं तिकडं जात. चला आता काय बोलायचं कोणाला, तर आपण वापस जायला लागेल आपल्याला. आधीच कापत कापत आले आहो, त्याच्यामध्ये डबल एवढ्या लांबशे तवऱ्या लांब जायला लागेल. नजारा बघा केवढा भारी आहे बघा, पाणी बिणी बघा मस्त एकदम ओके मध्ये, खतरनाक काम आहे ना. अख्खी पॅन भिजली माझी, पाण्यात भरली डायरेक्ट. एवढ्या गवतान त्याच्या आई बोलवते दांडूक घेऊन ये. त्या बोलताना मोठ्या माणसाचं ऐकायला नाही लागत, कसं काम झाले सारखं आहे बघा ना. अख्खी पॅन भिजली, दांडू म्हणला असता भिजली पण नसती. एक शेत कापून झालेलं आहे मित्रांनो. आपली एंट्री थोडीशी लेट झाली की पंधरा मिनटं तिकडंच गेलं. या शेतामध्ये थोडा लफडा आले, तिकडे भातच आला नाही. आता या बाजूच्या शेतात जाता तो पण सेम आवराच आहे. त्याच्यानंतर याच्यान नंतर पुढचं तिकडं दाखवतो तुम्हाला नंतरच्या याच्यान. चला पोराव झालेलं आहे एक शेत, दुसरा पण अर्धा झालेला आहे, बाकीचा टाईम होईल थोड्याच वेळा. या फुलाच्या आठवणीत पहिले साबणाचा फेस बनवायचा असा, लगेच तसा घ्यायचा, लगेच असा मोठा फुगा बनवायचो. कमीत कमी आवरा मोठा फुगा व्हायचा हाताच्या आवरा. ते गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी मित्रांनो. पण यो सूर्यदेव बघायला कधी उठत नाही, पण आता उठायला लागेल दोन तीन दिवस. लवकरच गुड मॉर्निंग होत झालं आपली. दात घासून डायरेक्ट अंग बिंग नाही धावायचा. आता हे दुसऱ्या शेतात आलो, याच्यानं जास्ती टाईम नाही लागणार. इथं साईडच्या त्याच्यानं आलत नाही परत. बाकी म्हणजे अर्धा एवढी एरिया अशी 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 आलीच नाही. शेतावर दाखवासारखं एक आहे अजून इथं आंबट आंबट चीच आहे चीच, मस्त एकदम. चला मित्रांनो, आपण पण हत्यार काढलेलं आहे. आपण पाणी कमी व्हायची वाट बघत होतो, पाणी कमी झालेलं आहे, आता आपण पण बिलगू.
दहा पंधरा मिनटं आराम करतो आम्ही. तर विषय असा झाले का माणसं आले ती पण पॉलिटिक्सबद्दल शिवा देत होती. ते आपलीच माणसं तर आपल्याच अंगावर मुत्थन. ते ज्या आईच्या गावात बोलो अख्खे एक पॉलिटिक्स चालू आहे.
Wow, very dangerous.
शेवटी वरतीच आणून ठेवावं लागतं. तिकडे गावदेवीच्या मंदिरात तर असं लावून ठेवले, कारण की त्या शेतात अख्खा पाणीच पाणी आहे. तर चला आता तिसऱ्या शेतात घुसू आपण. तरी अजून शेत आहे, गवताला शेत बराच बाकी आहे. त्या अख्खी वाढलेलं आता सुकलेली आहे. दांडू आणला असता तर फायदा येणार असता, दांडूकच नाही आणला. तर मामा आमचा लीडर आहे, पुरं ओपनिंग करावा. चला तर गेम ऑन करतो तिसऱ्या शेतात. निम्म भात तर फुकाटच गेलेली, काही आहेच नाही. थोडाफारच भेटले याच्यात. अख्खा लोटले मधीन तिथं तर आलाच नाही. इथं आले तर तूसच वाटतं नुसता. आले पट्टा आजची फॉ अख्खा पडले. पोरावर तीन शेता कापून झालेली आहेत, बघू शकता. चार माणसं होती, पाचची सहा झाली. नाही नवीन पक्षी काय आले काय माहीत, काली पिली बाहेर देशी आले ती. तर मित्रांनो सकाळी बघली थंडी कशी, तोंडातले धूर निघत होता. आता गरम असं होतं का पाटणातल्या पाण्याचं टेम्पर. तो बघ असा आले ना चालला. तू का स्नॅप टाकायला आले का? मग तो आले कशाला?
फोन लाव चल.
बघा स्टोरी टाकापुरी आलता गेला पण. तर भाकरींचा ब्रेक झाले आमचा. तर चला मित्रांनो नाश्त्याचा ब्रेक झाले, माणसं बसली जेवायला. ओके एकदम पद्धतशीर.
झाल्या तीन कापल्या.
पोरावर या जेवाला. अजून एक आलेली बिनकामाची पाहुणी.
आले हा मावडा
येऊ तू येऊ तू
माझ काय खायला घेऊन आले बघ ती.
येऊ तू. माती आणली वाटतं. शी
सामान तो मॅचिंग आहे मॅचिंग.
ए काले काले काली तू काली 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 काली.
बोल तूच. चला ना तू तू. हम्म हम्म.
आगळ्या हे आगळ्या बाबू तो आगळा आवाज आगळ्या.
नमस्कार बोल, नमस्कार.
बोल ना.
असं नको बोलू, जोरात बोल, जोरात जोरात बोल, जोरात. तू हागडा बोलतो तुला.
Agora,
हा तो बोल, त्याला बोला हागड्या
या दांडू.
agora,
हागड्या बोल. हाय गाईज, हाय काय हाय.
hai,
तुला मारू का मी? नको ना, मग कर. हॅलो बोल, बोलतो का नाही? नाही बोलस.
मग शिवादे शिवादे मग शिवादे शिवादे.
अरे तोंड पाडला तिचा. मित्रांनो ब्रेक खपलेला आहे, आता जाऊ त्या शेतामध्ये. आमचा आपला पंच म्हणजे मामा, मामा गेले दांडू कानाला. पहिले मामा जाऊ, मग मामाच्या पावला पाऊल ठेवता आपण जाव. सर्दीने अख्खी वाट लावली, शब्दांची पण तोडमोड होतं. बघू शकता आमच्या बहिणी अख्ख्या वय करून ठेवल्याने, पण त्या त्या जरा बिस्काटले काम सगळा, सगळे का सगळा काम बिस्काटले आमचा. चला आता आपण काय चालले ते चालून द्यायचा. मित्रांनो इथं पण आलिंग लोटांगण झालेलं आहे. बघू शकता अख्खा भात वाकडा तिकडा पडले. असं पडल्यावर जरा एक घंटे ते तीन घंटे लागतं. चला पोराव, चला बिलका बोला. बुबू तू खायला ले बुबू.
बैगन.
बरा खाल्लं.
ये आत्ता धावाचं.
नाही.
चला पोराव, ही पोर घरी जायला तयार नाही होय, तिला काय बोलायचा नाही का.
दादा गेला.
घरी चैताली, मम्मीचं नाव डायरेक्ट घेतो, तुला वाटतं का काही? हा
दादा दादा.
चल आता.
घरी गेला, घरी घरी जायचं तुला?
नाही.
घरी पण नाही जायचं, मम्मीचं नाव घेतं. मग तुला जायचं कुठे आहे?
नाही.
जायचं कुठं?
कुठंच नाही जायचं.
टाकले.
हा ट्रॅक्टर आणणार गेले तू. चल जाऊ, चल आपण. बाबा यो हवा आहे का हवा, याला बिलेट बोलता.
आहे.
कसार कसार. चला मित्रांनो आता जाऊ शेतात. इकडे जायला तयार नाही घरी, तिला ठेवता बांधाव बसून.
टाक.
चला मित्रांनो झालेलं आहे तिसरा शेत पण थेट घाम निघलेलं आहे, बघू शकता. बंधू पण आलेले आहेत, मोठे बंधू,
पाहते.
तुझे थोडेसे मो छोटे बंधू आणि प्रसाद मागे. चला मित्रांनो आता कुठं कापायचं आहे बघू. आपण सकाळी गेलो तिकडं कापायचं आहे का इथं कापायचं आहे बघू आपण. लोक जमलंय कडे कडे मजा येईल कापायला मग.
जेव्हापर्यंत अर्धी पण नाही होणार. वडाखाली या वडाखाली. बिना आंघोलीचं बिना खाल्ल्या पिल्ल्याशी आले शेतावर. जर काम नाही होत तर आपल्याला चैन नाही पडणार.
बघू शकतो एवढा भात, एवढा भात तर फुकाटच गेले आमचा. लक्ष द्यावाला मोठा माणूस आणले आम्ही.
तुमची जार आहे
खजाना खजाना.
पातळच होती पण किती जार झाले ती नाही तू झालं ना तिथं.
तर चला मित्रांनो, फिट घाम निघलेला आहे. बघू शकता माणसावर एक टप्पा झालेला आमचा, चार पाच टप्प लागतील. बघा यो लक्ष ठेवायला आले फक्त एक टाटावाला.
पोरावर लॅपशी बघा, लॅपशी अख्खी वाट लावली.
तर चला दुसरा ब्रेक पण संपलेला आहे, तर चालू झालेले आहे. तर आपण पण जाऊ. ते कापताना व्हिडिओ करायला इथं कोणी आहे नाही म्हणून करायला भेटत नाही. इथं तुम्हाला वाटतं जो फक्त व्हिडिओ करायला झाले. काम करतो पोरा मी पण.
तो आपण.
पोरावर पिसाळले, भाऊला राग आले, कापायला बी लागलं. पोरावर आपले हवा निघलेले. इकडे बघू शकता दोघं पण बिलागलेले आहेत. कसं बिलागले सगळी जण. आपण थकल्या थोडासा आराम करतो. झाला मित्रांनो दुसरा ब्रेक पण झालेला आहे आमचा. सगळी जण बसली.
याचं किती येतील मग?
तिसरा टप्पा पण पार झालेला आहे. घामाघूम अख्खा झालेला. तीन वेळा तीन चार वेळा आंघोळ झाली असेल घामान. जरा घाम फुटतो, ऊन लय बेकार आहे डायरेक्ट. त्याच्यामध्ये काला कपडा घातले. सकाळी एवढी थंडी लागो, बोललो कालाच कपडा घालावा. जाम थकलेला आहे. उपास होता पण आता उपास कॅन्सल करावा लागेल, कारण की काम करायचं आहे, मग उपास कॅन्सल करावा लागेल ना. आज के लिए इतना ही. ब्लॉग कसा आला तुम्ही बघा ना, कमेंट करून सांगा. भेटून एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.